नमस्कार, तर आज आहे चंद्रग्रहण आणि बऱ्याचशा गर्भवती महिलांना बरेचसे प्रश्न पडतात की आता आपण वेध लागल्यापासून म्हणजे जेवण करावं का, पाणी प्यावं का, मांडी घालून बसावं का, थोडंसं चाललं फिरलं तर चालू शकतं का? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता बघा, गर्भवती आपल्याकडे ना जास्त करून गर्भवती महिलांनीच हे ग्रहण पाळलं जातं किंवा जास्त कडक नियम त्याच पाळतात. इतर महिलांना किंवा इतर लोक त्याचं जास्त टेन्शनसुद्धा घेत नाहीत, ते अगदी उत्साहाने ग्रहण बघण्याचा प्रयत्न करत असतात. तर गर्भवती महिलांना म्हणाला आता ज्यांना वेद पाळायचा आहे ते संध्याकाळी 5:15 पासून पाळू शकतात, पण त्याच प्रत्येकाला शक्य होतं असं नाही. काही आता गर्भवती स्त्रिया म्हटल्यानंतर एका जागेला बसलं की पायाला सूज येणं किंवा तहान लागणं, तर नंतर तुम्हाला बाथरूमला जायचं होतं, तर ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. ज्यांना पाळायचं आहे ते पाळू शकतात बिंदास, पण ज्यांना होत नाही, शरीर साथ देत नाही, त्यांनी ना फक्त 3.5 तासाचा काळ आहे तोच आपल्याला रात्री 9:57 ते उत्तर रात्री आपल्याला 1:27 म्हणजेच 9:30 ते 9:30 नाही 10 ते 1:30 वाजेपर्यंत एवढाच काळ तुम्ही पाळू शकता. पण त्या काळात आपण असं पण काही कट करत नाही, चिरत नाही, आपलं जेवणसुद्धा अगोदर झालेलं असतं, त्यामुळे त्या काळात कोणत्या गोष्टी करायचा प्रश्नच येत नाही. तुम्हाला शक्य झालं तुम्ही बसून राहा, TV बघा, चालत फिरत TV बघितली शकता. TVला तुम्ही एखादं नामस्मरण लावा किंवा देवाचं कोणतंही एखादं व्हिडिओ लावून तुम्ही ते ऐकू शकता, बघू शकता. म्हणजे चांगली तुमची कुळस्वामी असेल त्याचं नामस्मरण करू शकता किंवा स्वामी सेवा करत असाल ती करू शकता, की तुम्ही जी सेवा करता ती केली तर चांगली. गायत्री मंत्र म्हणू शकता, गायत्री मंत्र आला, तसंच तुमच्या कुळस्वामीची सेवा आली, ह्या सेवा तुम्ही त्या वेळेत करू शकता. आणि ज्यांना शक्यच नाही, झोप आवरतच नसेल, काही गर्भवती स्त्रियांना कसं बऱ्याचशा गोळ्या वगैरे असतात, तर त्यांना मग ते शक्य होणार नसेल तर तुम्ही बिनधास्त झोपून टाकू शकता, काहीसुद्धा होत नाही. जास्त अंधश्रद्धा नसावी. आता ग्रहण इतकं वाईट असतं असं काही नाही, फक्त त्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते किंवा निगेटिव्हिटी असते. आता चंद्र हा कसा मनाचा कारक आहे, त्यामुळे आपल्या मनावरती आपलं मन थोडंसं विचलित होणं, मनावरती थोडासा परिणाम होऊ शकतो, पण इतकं काय तेवढ्या काळात वाईट घडू शकत नाही. तुम्हाला पण शक्य आपल्याकडे कसे मन आहे बघा, पूर्वीपासून सांगतात की पूर्वीच्या बायका पण सांगायच्या, म्हणजे ग्रहण आहे म्हटल्यानंतर काही वेळीने चिरू नये, कट करू नये, शिवू नये असं सांगत होत्या. तर मग तुम्ही त्या गोष्टी फक्त त्यात 3.5 तासाच्या करू नका. आणि त्यावेळेचा सांगण्याचा मागचा उद्देश पण कसा, चंद्रग्रहण म्हटल्यानंतर कसा अंधार पडतो आणि पूर्वी कसं आता सगळीकडे आपल्याकडे लाईटची वगैरे सोय आहे, पूर्वी लाईट नसायची, दिव्यावरती असायचं. मग त्या काळात आपण कटिंग वगैरे करायला गेलं तर हाताला कापू वगैरे शकतं, ही त्याच्या मागची भावना असू शकते.
त्यामुळे तुम्ही हा फक्त ना 3.5 तासाचाच काळ पाळा, जास्त टेन्शन घेऊ नका ह्या काळात. तुम्ही मग जेवण करायचं झालं तर ना, आता ज्याला 5, 5:15पर्यंत जेवण ठीक होतंय त्यांनी अवश्य जेवण करू शकता, पण हे सगळ्यांना काही शक्य होत नाही. तर तुम्ही रात्री 9:30पर्यंत जेवण म्हणजे 9:57च्या आत तुमचे जेवण खाणं वगैरे सगळी कामं उरकू शकता. आणि तिथून पुढं असे पण सगळ्यांची जेवणं 10च्या आत होत असतात, सगळी कामंसुद्धा होतात. त्यामुळे ह्या ग्रहणाचा एवढं टेन्शन घेण्याचा हा परत विषय राहत नाही. आणि ज्याला बघायची इच्छा आहे, आता फक्त गर्भवती स्त्रियांनी ते बघू नये आपल्याकडे म्हणतात. आता तुम्हाला आपण काय इतर वेळी बघू शकतो, मग ह्या गर्भ धारण म्हणजे हा जो काळ आहे ह्या काळात आपल्याला <clears throat> हे ग्रहण बघायलाच पाहिजे असं पण काही नाही. आणि ज्याला काही प्रयोग करायचे असतात ते करू शकतात, पण <clears throat> त्याचे काही वाईट परिणाम होतातच असं नाही. फक्त निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी असते, त्यामुळं ते थोडंसं आणि जास्त म्हणजे एखाद्या व्यक्ती जास्तच त्याला धरून ठेवतात, मग ते तसं हे करू नका ते करू नका. जेवढं शक्य ज्याला शक्य आहे त्यांनी पाळा, पण ज्याला होत नाही त्यांनी बिनधास्त राहावा, टेन्शन घेण्याची गरज नसते. आता सांगतात की काही राशींना जसं की कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन ह्या चार राशींना अनिष्ट फळ आहे. अनिष्ट फळ आहे म्हणजे काय एवढं काही खूपच बेकार किंवा खूपच वाईट त्या काळामध्ये 3.5 तासाच्या काळामध्ये एवढं काही होऊ शकत नाही. तेवढाच काळ असतो, थोडंफार मन विचलित होऊ शकतं, पण असं काही होऊ शकत नाही. किंवा ज्यांना चांगलंच फळ आहे त्यांना काय खूपच त्यांचं चांगलं होणार आहे असं पण काही नसतं. थोडा काळ असतो, राशीनुसार ते असतं, पण एवढं त्यामध्ये पण टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि तुम्ही निवांत 9:57पर्यंत जेवण वगैरे करून घेऊ शकता. गर्भवती स्त्रियासुद्धा जेवू शकतात, पाणी पिऊ शकतात आणि जे काही काम आहे ते करू शकतात. म्हणजे फक्त कटिंग वगैरे आपण काही एक दिवस नाही केलं तर आपलं पण काही बिघडत नसतं, तर ते तुम्ही करू शकता. आणि रात्री परत ग्रहण संपल्यानंतर ग्रहण रात्री 1:27 संपतं, तर त्यानंतर तुम्ही दूध, फळं वगैरे खाऊ शकता. शक्यतो आता दूध, दही, ताक, पाणी असेल ना, ह्यावरती कोणत्याही किरणांचा किंवा कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव पडू शकत नाही. तुम्हाला शक्य असेल तर त्यामध्ये तुळशी पान टाका, पण ते टाकायची सुद्धा यामध्ये गरज नाही. इतर अन्नपदार्थामध्ये सूक्ष्म पार्टिकल तयार होतात, पण दुधावरती, पाण्यावरती हे होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही चंद्रग्रहण संपल्यानंतर दूध अवश्य घेऊ शकता. त्यामध्ये तुळशी पान टाका किंवा नाही टाकलं तरी चालतं. आणि इतर जे जेवण असतं ना आपण जे बनवतो बघा, ते मात्र तुम्ही दुसऱ्या दिवशी शिल्लक राहील एवढं बनवूच नका, तेवढं आजच्या दिवसापुरतंच बनवा, संध्याकाळी संपून जाईल एवढं बनवा. आणि जर शिल्लक राहिलं तर त्यामध्ये तुळशीपत्र टाका. जसं की आपण बघा सुतक काळ पाळतो ना, सुतकात कसं आपण जे राहिलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी खात नाही किंवा अगोदर सगळी फरशा वगैरे पुसून घेतो, गोमूत्र सगळीकडे शिंपडतो, गंगाजल असेल ते शिंपडतो, आंघोळीच्या पाण्यात सुद्धा आपण गंगाजल वगैरे टाकतो आणि देवाचे वस्त्र वगैरे नवीन बदलतो, म्हणजे देव वगैरे स्वच्छ सगळं घासून घेतो. तर हेच तुम्हाला करायचं आहे सुतक म्हणजे दुसऱ्या दिवशी. ह्यामुळं कसं होतं, निगेटिव्हिटी की वातावरणात जी पसरलेली असते किंवा ह्या दिवशी जी जास्त प्रमाणात असते ती आपल्या घरामध्ये पण आलेली असते, तर ती निघून जाते. त्यामुळे ही कामं तुम्ही करू शकता. स्वच्छ आंघोळ करायची दुसऱ्या दिवशी, पाण्यामध्ये शक्य झालं तर गंगाजल टाकायचं आणि जे काही आता एवढ्या 1:30 वाजेपर्यंत रात्री परत कोण देवपूजा करणार नाही किंवा फरशी पुसणार नाही. हे मात्र आपण सकाळी उठल्यानंतर आंघोळ सगळं स्वच्छ करायचं, स्वच्छ आंघोळ करायची, हे नियम तुम्ही पाळू शकता. आणि यामध्ये ना आपल्याकडे दानधर्म करण्याचं फार महत्त्व आहे बघा. ग्रहण काळात म्हणजे दान केलेलं चांगलं असतं, तुमच्या इच्छेने तुम्हाला शक्य झालं तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता. तर असं आहे. आता लहान मुलं किंवा वयस्कर ही आता निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्ह एनर्जी वातावरणात असल्यामुळे थोडंसं त्यांच्या मनावरती वगैरे परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ते सांगतात की लहान मुलं, आजारी किंवा गर्भवती स्त्रियांनी हे पाळा ते पाळा. पण ज्यांना पाळायचं आहे त्यांनी फक्त 3.5 तासाचा तो काळ असतो त्यामध्ये पाळावं. इतर काळात एवढं सगळं पाळायची काही गरज नाही. फक्त गर्भवती स्त्रियांनी या दिवसात कट करणं हे टाळून द्यावं. म्हणजे एक दिवस आपण का आपल्याकडे म्हण आहे बघा, विषाची परीक्षा घेऊ नये, तसं तुम्ही करू शकता. पण केलं तरी काही वाईट होणार नाही. फक्त पॉझिटिव्ह तुमचं मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ठेवा, पॉझिटिव्ह विचाराने तुम्ही नामस्मरण वगैरे केलं ना त्याचं पुण्य किंवा त्याचं फळ अधिक पटीने भेटतं, त्यामुळे ते तुम्ही जरूर करावं. तर अशा पद्धतीने हा जो ग्रहण काळ आहे तो तुम्ही पाळू शकता. आणि हे सगळं ज्यावेळी बघा आपल्या भारतात दिसतं त्यावेळेस जिथं ग्रहण दिसतं तिथल्याच लोकांवरती किंवा त्याच लोकांना हे सल्ले दिले जातात की हे पाळावं ते पाळावं. आता ज्याच्या त्याच्या इच्छेनं ज्याचं त्याचं शरीर कसं साथ देतं आहे त्यानुसार पाळू शकतात. फक्त गर्भवती स्त्रियांनाच थोडंसं जास्त टेन्शन असतं किंवा त्या थोड्याशा घाबरून असतात, त्या स्वतःसाठी नाही पण आपल्या बाळासाठी काळजी करत असतात. त्यांनी पण फक्त हा 3.5 तासाचा काळ व्यवस्थित पाळला तरी पुरेसा होतो. झाल्यानंतर आंघोळ करा स्वच्छ, गोमूत्र किंवा असेल ते सगळीकडे शिंपडा आणि दूध घेतलं तरी चालतं किंवा नवीन नाश्त्याचा एखादा प्रकार करून तुम्ही खाल्ला तरी चालू शकतं. आणि अन्न जे बनवलेलं असेल त्यामध्ये तुळशीपत्र ठेवून त्याचं ग्रहणसुद्धा तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.